टेंभुर्णी येथील शीतल ज्वेलर्सचे संजय मामा शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. कोठारी यांची सोन्याची दुकाने टेंभुर्णीच्या वैभवात भर घालणारी आहेत. विक्रम शिंदे. कोठारी बंधूंनी अतिशय निष्ठेने, जिद्दीने व अथक परिश्रम करून एका दुकानाची तीन अद्ययावत दुकाने केली आहेत. टेंभुर्णीची सध्या चौफेर प्रगती होत आहे. अशात कोठारी यांची ही सोन्याची दुकाने टेंभुर्णीच्या वैभवात भर घालणारी आहेत, असे प्रतिपादन माजी सभापती विक्रमसिंह शिंदे यांनी केले. गुरुवार दिनांक 27 टेंभुर्णी येथील शीतल ज्वेलर्स या नूतन भव्य शोरूमचे उद्घाटन माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या हस्ते
हस्ते या ठिकाणी भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा शीतल ज्वेलर्सचा या ठिकाणी पार पडलेला आहे. खऱ्या अर्थानं मी कोठारी कुटुंबियाचं मनापासून टेंभुर्णीकरांच्या वतीनं आभार मानतो. खऱ्या अर्थानं बाळासाहेबांची जर तुम्ही या ठिकाणी या गावातील समाजकार्यात जडणघडण जर पाहिली असेल तर सुरुवातीला कपड्याच्या दुकानात स्वतः काम करत होते, दुसऱ्याच्या कपड्याच्या दुकानात काम करत होते, नंतर स्वतःच कपड्याचं दुकान चालू केलं, परत सोन्याचं दुकानाचं सुरुवात केली, दुसरं सोन्याचं दुकान काढलं, दुसरं कपड्याचं दुकान काढलं आणि आज तिसरं भव्य दिव्य असं सोन्याचं मोठं शोरूम या टेंभुर्णी परिसरात खूप मोठ्या प्रमाणात असं शोरूम या ठिकाणी कोठारी कुटुंबियांनी काढलेलं आहे. खऱ्या अर्थानं मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जर आपल्या जर परिसरात बघितलं, 20 वर्षापूर्वी या टेंभुर्णी शहरात हायवेला यायचं म्हटलं तर लोक भीत होती. 95ला दोन दुकानं या हायवेला आली, 93ला धनश्री हॉटेल आणि डोकाशेटचं हाताचं दुकान. पण त्यावेळेस अशी परिस्थिती होती की हायवेला कोण यायला तयार नव्हतं, पूर्ण बाजारपेठी वेशीमध्ये होती. आणि अशा परिस्थितीत कालांतराने गेल्या 35-40 वर्षात या टेंभुर्णी शहराची जडणघडण घडत असताना MIDCच्या माध्यमातून असेल, विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा इतर सर्व या परिसरातील बागायत झालेलं क्षेत्र असेल किंवा वाढलेलं केळीचं क्षेत्र असेल, त्या माध्यमातून या परिसराचा झालेला विकास असेल.
ही जर सर्व जडणघडण बघितली तर आज माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, त्या जिल्ह्यात एक नंबरचं ठिकाण ज्या पद्धतीनं टेंभुर्णीची वाढ होत आहे ते खरंच खूप वाखाणण्याजोगं आहे. जिल्ह्यात सर्वात फास्टेस्ट सिटी किंवा ग्रोईंग सिटी किंवा डेव्हलपमेंटची सिटी जर पाहिली तर आज टेंभुर्णी हे जिल्ह्यातलं एकमेव ठिकाण. आणि अशा टेंभुर्णीच्या शहरात आज कोठारी कुटुंबियांनी तिसरं असं दालन सोन्याचं चालू केलेलं आहे. मी त्यांना मनापासून शिंदे कुटुंबियाच्या वतीनं शुभेच्छा देतो. मनापासून त्यांच्या हातून या परिसराची, या समाजाची अशीच सेवा घडत राहो. सोन्याच्या माध्यमातून, कपड्याच्या माध्यमातून परिसरातील ग्राहकांना एक चांगली सुवर्ण संधी उपलब्ध करून देत राहो, हीच मी या ठिकाणी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. जास्त अधिक बोलावा अशातला भाग नाही, परंतु आधीच्या वक्त्यांनी, मी ही राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळं आधीच्या वक्त्यांनी थोडंफार, त्यामुळं काही न बोलता या ठिकाणी आपण सर्वजण कोठारी कुटुंबियावर प्रेम करणारी सर्व आलेले आहेत आणि त्या निमित्ताने मी कोठारी कुटुंबियांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच कार्य डेव्हलपमेंटचं असेल किंवा इतर या परिसरात, समाजात, उद्या होणाऱ्या नगरपंचायतीत सर्व स्तरावर कोठारी कुटुंबियाकडून या टेंभुर्णी शहरासाठी नक्कीच जडणघडण होत राहील. त्यांच्या हातून नक्कीच समाजाचं कार्य होत राहील. आज एकमेव अशी पतसंस्था आहे बाळासाहेबांची. 11 कोटीच्या ठेवी आहेत, 16 कोटीच्या ठेवी आहेत, पण जवळपास 10-11 कोटी वाटप आहे. म्हणजे शून्यातून जग निर्माण करण्याची ताकद आज बाळासाहेबांकडे आहे. आज मी मी म्हणणाऱ्यांच्या पतसंस्था बंद पडल्या, पण आज बाळासाहेबांची पतसंस्था सुस्थितीत 0 NPA मध्ये चालू आहे. आज आम्हाला सुद्धा आनंद वाटतो की एखाद्या पतसंस्थेचं नाव घ्यावं तर बाळासाहेबांची पतसंस्था आहे म्हणून आवर्जून गर्वाने सांगावं असं वाटतं. ज्या पद्धतीनं या परिसरात गेल्या 20-25 वर्षात बाळासाहेबांनी काम केलेलं आहे ते पाहता टेंभुर्णी शहराला गर्व वाटावा अशा पद्धतीचं कामकाज बाळासाहेब आणि त्यांच्या सर्व परिवारांनी परिसरासाठी केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या टेंभुर्णी शहराच्या वतीनं आणि मी शिंदे परिवाराच्या वतीनं मनापासून या तिसऱ्या दालनासाठी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची भावी कारकीर्द अशीच बहरत राहो. या टेंभुर्णी शहरासाठी असाच विकासात्मक काम होत राहो.
करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. प्रास्ताविक विजयकुमार कोठारी यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट सोडून नुकतेच एकनाथ शिंदे गटात गेलेले शिवसेनेचे संजय कोकाटे म्हणाले,
कोठारी कुटुंबावर प्रेम करणारे त्यांचे सर्व नातेवाईक, हितचिंतक, या शुभेच्छा देत असताना टेंभुर्णीच्या भरभराटीमध्ये एक सोन्याचं चांगलं दालन या ठिकाणी होतंय, याचा एक मनस्वी आनंद होतो. परंतु हे दालन होत असताना आपण एक गोष्टीचा विचार केला पाहिजे की सुरुवातीला शुक्रवार पेठ, त्यानंतर टिळक रोड आणि आता मेन रोड. मला वाटतं पहिल्यांदा त्यांच्या सगळे व्यवसाय शुक्रवार पेठेमध्ये होते. त्यानंतर विस्तारीकरणात गावाच्या त्यांना टिळक रोडला यावं लागलं आणि बघता बघता टिळक रोडवरनं सुद्धा नॅशनल हायवेवरती यावं लागलं. दुर्दैवानं या गावाच्या बाबतीमध्ये विचार करत असताना सगळ्याच नेतृत्वाने टेंभुर्णीच्या हिताचा निर्णय विचार करण्यापेक्षा मताचा विचार सगळ्यांनी केला आणि म्हणून नवीन गाव पुढे तयार होत असताना मागं जुनं गाव बंद होत गेलं, म्हणजे अतिक्रमण ह्या ठिकाणी जास्त प्रमाणात होत गेलं. आज समोरचा रस्ता जर झाला नसता तर ह्या गावची अवस्था काय झाली असती ह्याचा जर विचार केला आणि 2-3 वर्षापूर्वी जर आपण पाठीमागे गेलो की 2013ला ज्यावेळेस हायवे बाहेर न गेला आणि संध्याकाळी 7 वाजल्यानंतर ह्या गावामध्ये बाहेर गावची लोक निघून गेली, आपली 4 लोक चौका चौकामध्ये बसत होती. आज टेंभुर्णी अशा अवस्थेमध्ये आलंय, 1 नंबरला सोलापूर, 2 नंबरला पंढरपूर, आणि सगळ्यांनी जर पॉझिटिव्ह विचार केला तर या जिल्ह्यामध्ये 3 नंबरला टेंभुर्णी होऊ शकतं. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काही गोष्टीचा प्रामुख्याने विचार केला पाहिजे. आज आपल्याला लक्षात येत असेल, मी छोटंसं उदाहरण सांगतो. आमचे मित्र डॉक्टर काळेंनी त्यांचा मॉल सुरू केला होता. मला वाटतं दसऱ्याच्या अगोदर काहीतरी मॉल सुरू केला होता आणि सहज आमची चर्चा झाली. अजून उद्घाटन व्हायचं होतं, पण त्यांनी लहान मुलाच्या खेळण्याच्या गाड्या काहीतरी 30 आणल्या होत्या आणि एका गाडीची किंमत 13,000 रुपये होती.
उद्घाटनाच्या अगोदर 3 दिवस त्यांनी सांगितले की त्या 30च्या 30 गाड्या माझ्या विकल्या, आता उद्घाटना दिवशी मला अजून दुसऱ्या गाड्या आणायच्या आहेत. सांगायचा उद्देश की टेंभुर्णी मधल्या लोकांची पेईंग कॅपॅसिटी खूप मोठी झालेली आहे आणि हे गाव मोठं होत असताना आपण सगळ्यांनी एक थोडासा विचार करावा, किमान या गावामध्ये अतिक्रमण मुक्त आणि दादागिरी मुक्त गाव करण्याचा सगळ्यांनी जर प्रयत्न केला, या व्यापाऱ्यांना या ठिकाणी जर संरक्षण दिलं तर बाहेरचे अनेक व्यापारी या गावामध्ये येऊन तुमचं आमचं सगळ्यांचं हे गाव जिल्ह्यामध्ये 3 नंबरचं झाल्याशिवाय.
सोलापूर जिल्ह्यामध्ये टेंभुर्णी शहर झपाट्याने वाढत असून सोलापूर पंढरपूर नंतर टेंभुर्णी शहर जिल्ह्यात तिसऱ्या क्रमांकाला असल्याचे सांगितले. तर शिवाजी कांबळे, भाजपचे तालुका अध्यक्ष योगेश बोबडे यांनी
किंवा त्यांना शुक्रवार पेठेतून टिळक रोडला यावं लागलं, टिळक रोडमधून परत हायवेला यावं लागलं. बाबा, ही सगळ्याच गावातली, महाराष्ट्रातल्या सगळ्याच प्रत्येक गावातली ही परिस्थिती असते. असं काही टेंभुर्णीतलंच नेतृत्व कुठं कमी पडलं असं मला वाटत नाही. कारण जसं डेव्हलपमेंट होत जात असते त्याप्रमाणे स्थलांतरित नवनवीन उद्योग होत असतात. आपण सुद्धा अनेक वर्षापूर्वी टेंभुर्णीमध्ये आलात, आपला व्यवसाय टेंभुर्णीमध्ये आपण चालू केलात, आपली पतसंस्था चालू केली होती, ती सुद्धा आपण रोडला चालू केली. ती जर शुक्रवार पेठेत चालू केली असती तर शुक्रवार पेठेचा काय का तिथला बाजार उठायची काही गरज पडली नसते. आज प्रत्येकाला वाटतं की मी रोडला गेलं पाहिजे, त्या दृष्टीनं प्रत्येक जण रोडवर येतोय, पण त्या निमित्तानं गाव डेव्हलप होत आहे. आज टेंभुर्णीचा विस्तार बघितला तर टेंभुर्णी छोटंच होतं 10 वर्षापूर्वी बघितलं तर, परंतु बायपास झाला, आज बायपासच्या बाहेर सुद्धा टेंभुर्णी गेलेली आहे. आणि तुम्ही 3 नंबरला म्हणताय, पण आम्ही टेंभुर्णीकर म्हणतो की सोलापूर जिल्ह्यातलं सर्वात मोठं आणि डेव्हलपमेंट होणारं शहर आज 1 नंबरला टेंभुर्णी. कारण आज एवढे मोठे व्यवसाय या ठिकाणी येत आहेत. जमिनीचे जर दर बघितले, उलाढाल जर टेंभुर्णीची बघितली, MIDCचं जर काम बघितलं, या ठिकाणी केळीचा हब झालेला आहे. आता अनेक शेतीमालाचे कोल्ड स्टोरेज उभारतायत. कमीत कमी 15 ते 20 हजार नुसते आपल्याकडे बिहारी, UP लोक टेंभुर्णीमध्ये स्थायिक आहेत. एवढं मोठं टेंभुर्णीचं डेव्हलपमेंट या ठिकाणी होत आहे आणि त्या दृष्टीनं टेंभुर्णीचा विकास होतोय. त्यामुळं एक टेंभुर्णीकडे आपण सुद्धा एक चांगल्या नजरेनं बघावं आणि टेंभुर्णीच्या विकासामध्ये सगळ्यांनी हातभार लावला. आता अतिक्रमण ह्या गोष्टी कोणीच थांबवू शकत नाही. जसा भ्रष्टाचार कुणाला थांबलेला नाही तसं अतिक्रमण सुद्धा थांबणार नाही, कारण लोकसंख्या जशी जशी वाढत जाते तशी हे प्रश्न ज्वलंत होत आहेत. मुंबई सारख्या ठिकाणी, पुणे सारख्या ठिकाणी जरी बघितलं तर फुटपाथवरती लोक घर करतायत, राहतायत. राज्य शासन सुद्धा तिथं काय करू शकत नाही, तिथं टेंभुर्णीचं नेतृत्व कुणी काय करणार नाही, कारण ह्याला सगळं अभय असतंय सगळ्या गोष्टीला. त्यामुळं जे चाललंय ते बघत जाणं आणि एकमेकाच्या हातामध्ये हात घालून विकास साधणं, एकमेकांच्या साथीनं जाणं, एवढं सगळ्यांनी काम जोपासलं पाहिजे. जसं कोठारी कुटुंबीय या ठिकाणी करतायत. तिघ भाऊ एकमेकांच्या हातात हात घालून सगळे व्यवसाय आपले सांभाळतायत आणि या ठिकाणी एक चांगलं टेंभुर्णीच्या दृष्टीनं नावलौकिक करण्याच्या दृष्टीनं काम त्यांच्या हातून होतोय. त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा मी खास शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय.
भाषणातून कोठारी बंधूंनी उभारलेल्या शीतल ज्वेलर्स या दालनाला शुभेच्छा दिल्या. प्रारंभी विजयकुमार कोठारी, संजय कुमार कोठारी, राजेंद्र कुमार कोठारी, चेतन कोठारी, शुभम कोठारी, सन्मुख कोठारी, प्रसाद कोठारी यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी खरेदी विक्री संघाचे चेअरमन तुकाराम ढवळे, रयतक्रांती संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील, माजी संचालक बाळासाहेब ढवळे, माजी सरपंच प्रमोद कुटे, पोलीस निरीक्षक Deepak Patil, bank regional head Solapur Raju Dubey, Pandharpur merchant बँकेचे चेअरमन शीतल तांबोळी, राजू शेठ शेटे, सुधीर तेली, सराफ सुवर्णकार असोसिएशनचे अध्यक्ष शिरीष कटेकर, महावीर गांधी, नागेश भोसले, शिवसेनेचे तालुका प्रमुख मधुकर देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीप भोसले, रमेश पाटील, उपसरपंच सतीश नेवसे, रोहित देशमुख, दत्तात्रय ढवळे, जयवंत पोळ, संचालक सचिन देशमुख, ॲडव्होकेट मंगेश देशमुख, संतोष खटके, मार्केट कमिटीचे नागेश खटके पाटील, औदुंबर महाडिक, गोरख खटके, वेंबळेचे यशवंत भोसले, बलभीम लोंढे, विलास देशमुख, प्रकाश पाटील, डॉक्टर राहुल पाटील, महेंद्र वाघसे, प्राचार्य महेंद्र कदम, विजय खटके, महेश कोठारी, भीमराव भरगंडे, मनोज काळे, सोमनाथ महाडिक उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र मुळे यांनी केले. आभार राजेंद्र कुमार कोठारी यांनी मानले. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.